रिटायर होईपर्यंत उचलली शासनाची पगार. आणि आमच्या तालुक्यातल्या लेकरांसाठी गुरुजी झाले ना तुम्ही, आणि मग शासनाची पगार उचलून आम्हाला अजून शहाणपण शिकवता. चिखलीकर साहेबांनी काय केलं होतं माहिती का? आपले माजी खासदार साहेबांनी अशोकराव चव्हाण सोबत चव्हाण साहेबांसोबत फिरले म्हणून चिखलीकर साहेबांनी खासदार झाल्यावर पहिले एक काम केले. गुरुजींना ऐंशी लाखाची वीज चोरी केली होती, ती वीज चोरी चिखलीकर साहेबांनी खासदार झाल्यावर पहिलं काम केलं. म्हणजे तुम्ही स्वतःला म्हणून काय घेता? अहो तुम्ही सेंद्रिय गुळ म्हणून गुळ गुळ विकता, तुमच्या कारखान्यातच सेंद्रिय ऊस येत नाही, सेंद्रिय गुळ कसं म्हणून विकता? मी लय पहिल्या टप्प्यात आहे बरं, ज्यांना कुणाला लक्षात येते, माझ्याकडे खूप घबाड आहे. माझा नवरा एक सत्कार्य करतोय, मतदारसंघाचा विकास करतोय. विकासाशिवाय माझ्या नवऱ्याच्या तोंडामध्ये कधीच कुणाबद्दल आज पेच नसतं, कुणाच्या उकाळ्या पाकाळ्या आमदार राजेशजी पवार कधीच काढत नाहीत. पण ह्याचं तुम्ही असं समजू नये. तुम्ही दुसरीकडे जाऊन बोलले, मी तुमच्या गावात येऊन हे बोलतीये, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अहो वीज चोरी करणाऱ्यांनी गुरुजी म्हणून वर्षानुवर्ष तालुक्यातल्या लेकरांना न शिकवता पगार उचल उचलणाऱ्यांनी राजेश पवारांच्या नादाला लागू नये, एवढी मला या ठिकाणी विनंती करायची आहे. एक सेवेचं व्रत घेऊन आमदार राजेशजी पवार साहेब या ठिकाणी काम करतायत. मागची पाच वर्ष आमदारकीची यशस्वीरित्या या ठिकाणी त्यांनी काम केलं. जनसामान्यामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये आदरणीय आमदार राजेशजी पवार साहेब त्या ठिकाणी जाऊन बसलेत. पुढची पाच वर्ष जर याच पद्धतीनं आमदारांनी जर ठसा उमटवला तर आमच्यासारख्याचं काही खैर नाही असं वाटायला लागले सगळ्यांना. म्हणजे भविष्यात छोटं मोठं जरी पद मिळालं तर आम्हाला याच धर्तीवर त्यांच्या हयातीत तुम्ही प्रामाणिक राहू शकले नाही. अशा व्यक्तींनी कुठल्याही गोष्टीची वल्गना करू नये. आपण दुकानदार आहात, दुकानदार म्हणून राहावं, आपला धंदा सांभाळावा, आपला फायदा बघावा. समाजकार्य सत्कार्य करणं कदाचित तुमच्या नशिबात नसेल, एवढं मी या ठिकाणी संदेश आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून देऊ इच्छिते. माझ्याकडून कुणाच्या भावना अजिबात दुखवायच्या नाहीयेत, पण वारंवार ह्या गोष्टी घडताना पाहून मला वाटतं हे कुठंतरी आपण पण उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे असं वाटतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला सुद्धा थांबल्यानंतर वंचित कडून थांबले आणि बोलत कुणाबद्दल होते त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले राजेशजी पवार साहेबांबद्दल बोलत होते. वसंतरावांबद्दल बोलायची हिंमत नव्हती त्यांची.
वसंतरावांबद्दल बोलले असे तर काय झालं असतं त्यांचं त्यांना माहित होतं वाटतं बहुतेक. तेव्हा सुद्धा हेच दुसऱ्याच काहीतरी चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी बोलत होते. आमदार राजेशजी पवार साहेबांनी या ठिकाणी जाहीरपणे जरी सांगितलं नसलं तरी एक गोष्ट या ठिकाणी सांगते की येणाऱ्या काळात गुळाचा होईल, साखरेचा होईल, पण कारखाना होईल आणि सहकार तत्वावर कसा कारखाना चालतो हे नक्की या ठिकाणी आम्ही या मतदारसंघाला दाखवून देऊ, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छिते. आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. एक पत्नी म्हणून माझ्याकडून जास्तीचे शब्द गेले असतील, धार्मिक भावनेने या ठिकाणी आपण बोलवलात त्याबद्दल मी आभार व्यक्त करते. एक आमदार दोन कामदार हा जो मी नारा स्वयंप्रेरणेने दिलाय, मला काही माझ्या नवऱ्याने सांगितलं नव्हतं काही नाही, हा स्वयंप्रेरणेने दिलाय. मी पाच वर्ष त्या नाऱ्याला जगण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळात सुद्धा आदरणीय आमदार राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून आपली सगळ्यांची सेवा मी याच पद्धतीनं करत राहीन एवढा विश्वास देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.